आजची रेसिपी आपण माव्याचा वापर न करता चमचाभर तुपात बनवणार आहोत. तोंडात एका सेकंदात विरघळेल एवढी मौसूद रेसिपी आहे. बनवायला तर खूपच कमी वेळ लागतो. आपण स्वीटमध्ये नेहमीच पाहतो, तिथे एकदम सॉफ्ट मौसूद तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी असते. तशीच आपण अगदी पटकन अशी खोबऱ्याची अगदी सोप्या पद्धतीने बर्फी बनवणार आहोत. रक्षाबंधनाचा सण जवळच आला आहे, तेव्हा तुम्ही ताटाची शोभा वाढवायला मस्त अशी छान मौसूद झटपट होणारी बर्फी अगदी पटकन बनवू शकतात. चला तर मग आता रेसिपी बघूया. त्यासाठी आपण एका कढईमध्ये एक मोठी वाटी दूध घेतले. ते दूध आपण छान असं मंद आचेवर उकळून घेतले. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाव वाटी साखर टाकायची आहे. ज्या वाटीने आपण खोबरा किस मोजून घेणार आहोत त्याच वाटीने आपण पाव वाटी साखरसुद्धा यामध्ये टाकणार आहोत. छान साखर वितळल्यानंतर आपण त्यामध्ये इलायची पावडर 1 चमचा टाकून घ्यायची. सगळं व्यवस्थित एकजीव करून मंद आचेवर दुधाला उकळी येऊस तर आपल्याला सतत असं ढवळत राहायचं आहे. हे बघा, उकळीसुद्धा आली. त्यानंतर आपण एक वाटी खोबरं टाकून घेतलेलं आहे. हा खोबऱ्याचा किस अगदी सहजच दुकानात उपलब्ध आहे. अगदी बारीक किसून घेतलेले असते, हे तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सतत चमच्याने एकजीव करत राहायचं, नाहीतर लगेचच खाली चिटकून जाते. त्यानंतर यामध्ये 2 चमचे आपल्याला साजूक तूप टाकायचे आहे. नंतर परत असं व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सतत 15 मिनिट आपल्याला व्यवस्थित असं एकजीव सतत करत राहायचं, म्हणजे कढईला थोडंसंसुद्धा खाली चिटकणार नाही. बघू शकता, अगदी छान असं मस्त आपलं खोबऱ्याचा हा पाक अगदी छान असा रेडी झालेला आहे. त्यानंतर आता एका ताटाला आपण तूप लावून घेणार आहोत, म्हणजे आपली बर्फी खाली चिटकणार नाही. त्यानंतर हे जे खोबऱ्याचं आपण सारण तयार केलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं. यामध्ये चमच्याच्या साहाय्याने टाकून घ्यायचं. संपूर्ण सारण टाकून झाल्यानंतर आपल्याला त्याच चमच्याने वरून असं छान प्रेस करून सगळं व्यवस्थित एकसारखं आपल्याला वरून दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बर्फी अगदी झटपट आणि पटकन सेट होते. बघू शकता, अगदी छान असं चमच्याच्या साहाय्याने सगळे काटसुद्धा व्यवस्थित दाबून घ्यायचं. सगळं सारण व्यवस्थित एकजीव करून व्यवस्थित एकसारखं असं दाबून घेणार आहोत. त्यानंतर मस्त वरून छान दिसावी असं म्हणून थोडेसे बारीक आपण पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत, ते यावर असे टाकून घ्यायचे आणि परत छान असं वरून दाबून द्यायचं, म्हणजे सगळे पिस्ता आपला व्यवस्थित दाबला जाईल. बघू शकता, अगदी परफेक्ट असं आपलं खोबऱ्याचं सारण छान असं सेट झालेलं आहे. आता आपण हे सेट व्हायला अगदी 15 मिनिट फ्रीजमध्ये ठेवू, म्हणजे हे मस्त सेट होतं आणि याच्या वड्यासुद्धा सहज कापल्या जातात. बघू शकता, 15 मिनिटानंतर मी लगेचच वड्या कापायला घेतलेल्या आहेत. अगदी पटकन, थोडंसंसुद्धा तुटत नाही, सहजच अशा चाकूने वड्या कापल्या गेलेल्या आहेत. या खोबऱ्याची बर्फी तुम्ही सणासुदीला म्हणा किंवा प्रसादाला सुद्धा करू शकतात. गणपतीचा सण सुद्धा जवळ आहे, रक्षाबंधन जवळ आहे, ताटाची शोभा वाढवायला तर ही बर्फी खूपच सुंदर दिसेल. अगदी आपल्या भावाला सुद्धा खायला तुम्ही ही रेसिपी रक्षाबंधनसाठी करू शकतात. अगदी परफेक्ट रेसिपी आहे. बघू शकता वड्या झटपट निघालेल्या आहे, ताटाला थोड्याशा सुद्धा लागलेले नाही, अगदी पटकन तुटून सुद्धा जाते. एवढी मौसूद झाली होती की तोंडात टाकताच अगदी विरघळत सुद्धा होती. अगदी भुगा न होता बर्फी पटकन झटपट निघालेली आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा ही नक्कीच ट्राय करू शकतात.